नवी मुंबईत घणसोली इथे राहणारा 22 वर्षांचा शशिकांत कुमार 18 फेब्रुवारीला वांगणी इथे राहणाऱ्या आपल्या बहिणीला भेटायला गेला. पुन्हा घरी जाण्यासाठी त्यानं रात्री 11च्या दरम्यान वांगणी स्टेशनवरून खोपोली CSMT local पकडली. आता वांगणीवरून घणसोलीला जाण्यासाठी डायरेक्ट ट्रेन नसल्यामुळं वांगणी ते ठाणे आणि ठाणे पनवेल लोकलने तो घणसोलीला जात होता. रविवार आणि त्यातच रात्रीची वेळ असल्यामुळं लोकलला फारशी गर्दी नव्हती. लोकलच्या दरवाजात मोबाईल बघत शशिकांत प्रवास करत होता. रात्री साधारणपणे 11:45च्या सुमारास लोकलने दिवा स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 2वर एंट्री केली. प्लॅटफॉर्मवरही नेहमीसारखी गर्दी नव्हती. स्टेशनवरचा 29 वर्षीय गणेश शिंदे शशिकांत उभा असलेल्या डब्याच्या पुढच्या दरवाजातून लोकलमध्ये चढला. लोकल सुटली, तिने थोडा वेग घेतला. लोकल प्लॅटफॉर्म क्रॉस करणार तोच गणेशने धावत्या लोकलमधून प्लॅटफॉर्मवर उडी घेतली आणि मागच्या दरवाजात उभ्या असलेल्या शशिकांतच्या डाव्या हातावर जोरदार फटका मारला. शशिकांतच्या हातातला मोबाईल हिसकावण्याचा त्यानं प्रयत्न केला. आपला मोबाईल चोरण्याचा डाव शशिकांतच्या लक्षात आल्यानं त्यानं मोबाईल घट्ट धरला. यावेळी दोघांमध्ये झटापट झाली. या झटापटीत शशिकांतचा तोल गेला आणि तो प्लॅटफॉर्मवर कोसळला. दुर्दैवानं लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या मधल्या गॅपमध्ये शशिकांतचा डावा हात अडकला आणि तो खांद्यापासून निखळला. शशिकांतचा आरडाओरडा ऐकून स्टेशनवर असलेले प्रवासी त्याला वाचवण्यासाठी धावले. या सगळ्या प्रकारानंतर आरोपी गणेशनं तिथून पळून जायचा प्रयत्न केला, पण प्रवासी आणि रेल्वे पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांच्या मदतीनं जखमी शशिकांतला तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याच्यावर KEM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यात शशिकांतचा जीव वाचला, पण त्याला अवघ्या 22व्या वर्षी आपला हात गमवावा लागला. या प्रकरणानंतर मुंबई रेल्वे मार्गावरची फटका गँग पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. याआधी फटका गँगचे हल्ले अनेकदा प्रवाशांच्या जीवावर बेतले. वेगवेगळ्या पॅटर्नने हल्ले करून चोरी करण्याचा डाव गेली अनेक वर्ष फटका गँग खेळते. आता फटका गँगच्या हल्ल्याचे नेमके पॅटर्न कोणते, त्यापासून वाचण्यासाठी काय खबरदारी घ्यायला हवी, याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. वेळ आणि पैसा दोन्ही वाचत असल्यामुळं मुंबई, नवी मुंबई, वसई विरार, पालघरमधले रहिवासी प्रवासासाठी लोकल ट्रेनला पसंती देतात. मुंबईतल्या सेंट्रल, वेस्टर्न, हार्बर अशा सगळ्याच रेल्वे मार्गांवरून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. यामुळे लोकलमध्ये बसायलाच नाही तर घुसायलाही जागा नसते. म्हणून मग दरवाजात उभं राहून लटकून प्रवाशांचा प्रवास करणं हे मुंबईतलं कॉमन चित्र. पण लोकलच्या याच गर्दीचा फायदा फटका गँगसारख्या टोळ्या घेतात. पश्चिम रेल्वेवर बोरिवली ते वैतरणा दरम्यान, मध्य रेल्वेवर कल्याण ते ठाणे स्टेशन दरम्यान फटका गँग प्रवाशांची लुटमार करण्यासाठी टपून बसलेली असते. प्लॅटफॉर्मवर ट्रेन आली की दरवाजात उभे असलेल्या प्रवाशांच्या हातातले मोबाईल, बॅग्स, महिलांच्या खांद्यावरच्या पर्स, अंगावरचे दागिने प्लॅटफॉर्मवरचे फटका गँगमधले चोरटे हेरतात. लोकल निघाली की दबा धरून बसलेले हे चोरटे प्लॅटफॉर्मच्या कडेला हळूहळू चालत येतात आणि बेसावध असलेल्या प्रवाशांच्या हातावर जोरदार फटका मारतात. त्यानंतर प्रवाशाच्या हातातला मोबाईल, बॅग, पर्स प्लॅटफॉर्मवर पडली की झडप घालून त्यावर डल्ला मारतात.
पण प्लॅटफॉर्मवर असलेल्या गर्दीमुळं त्यांचे पकडले जायचे चान्सेस जास्त असतात. म्हणून मग रात्रीच्या वेळी जिथे कमी गर्दी असते अशा स्टेशनवर उभे राहून हे चोरटे हल्ला करतात. आता लोकलच्या दरवाजात उभं राहून अनेकांना फोनवर बोलण्याची सवय असते. याचाच फायदा फटका गँगचे चोरटे घेतात. रेल्वे ट्रॅकवर या चोरट्यांनी काही जागा फिक्स केल्या आहेत. तिथल्या खांबांवर किंवा झाडांमध्ये हे चोरटे लपून राहतात. ट्रेन या जागेवरून पास होत असताना दरवाजात मोबाईलवर बोलणाऱ्या प्रवाशांच्या हाताला लाकडी किंवा लोखंडी रॉडनं जोरदार फटका हाणून मोबाईल मारणं हा फटका गँगचा फेवरेट पॅटर्न. गाडीचा वेग आणि ट्रॅकवर गर्दी नसल्यामुळं चोरटे आपल्या या डावात यशस्वी होतात. एक्सप्रेस ट्रेनच्या खिडक्यांमधून बाहेरचा व्ह्यू मोबाईलने शूट करणाऱ्या, दरवाजात उभे राहून फोटो काढणाऱ्या लोकांच्या हातातून फोन हिसकावण्याच्याही अनेक घटना आजवर घडल्या आहेत. पण या फटक्यामुळं अनेकांना कायमचं अपंगत्व आलंय, तर काहींना आपला जीवही गमवावा लागलाय. सुरुवातीला फटका गँगनं दिवसातून किमान 15 ते 20 मोबाईल मारल्याच्या घटना समोर आल्या होत्या. 2019मध्ये मध्य रेल्वेकडे फटका गँग विरोधात तब्बल 519 गुन्ह्यांची नोंद झाली होती. लॉकडाऊनच्या आधी जानेवारी ते मार्च 2020 अशा 3 महिन्यात फटका गँगच्या विरोधात 70 गुन्ह्यांची नोंद झाली. लॉकडाऊनच्या काळात प्रवाशांची संख्या घटल्यामुळं फटक्या गँगच्या गुन्ह्यांची संख्या सुद्धा कमी झाली होती. पण त्यानंतर पुन्हा ही गँग सक्रिय झाली. त्यामुळं लोहमार्ग पोलिसांनी कडक कारवाईला सुरुवात केली. मुख्य म्हणजे या गँगमधले सर्वाधिक गुन्हेगार हे अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. शशिकांतवर झालेला हल्ला ही गेल्या 2 वर्षात ठाणे कल्याण परिसरातली फटका गँगबाबतची पहिलीच घटना असल्याचं ठाणे लोहमार्ग पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. आरोपी गणेश शिंदेची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात येते. त्याच्या गँगमधल्या इतरांचाही पोलीस शोध घेत असल्याचं सांगण्यात येत आहे. शशिकांतवर सध्या उपचार सुरू आहे. तो मोबाईल घेऊन जर दरवाजात उभा राहिला नसता तर आज त्याला आपला हात गमवावा लागला नसता. या घटनेनंतर फटका गँगच्या झटक्यापासून वाचण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना आवाहन करण्यात येत आहे. गरज नसताना लोकलच्या दरवाजात उभं राहून प्रवास करू नका. दरवाजात उभं असताना अगदीच इमर्जन्सी असेल तर मोबाईल आतल्या बाजूला घेऊन कॉलवर बोला. गाणी ऐकण्यासाठी किंवा कॉलवर बोलण्यासाठी शक्यतो ब्लूटूथ इयरफोन्सचा वापर करा, अशा काही टिप्सही पोलिसांनी दिल्या आहेत. तसंच गर्दी ट्रेनमध्ये चढताना आपला मोबाईल आणि पाकीट बॅगेत ठेवून बॅग पुढच्या बाजूला घेऊन गाडीत चढा, जेणेकरून तुमच्या वस्तूंवर मागून कोणालाही डल्ला मारता येणार नाही. त्यामुळे अशा चोरट्यांपासून वाचण्यासाठी लोकलने प्रवास करताना प्रवाशांनी खबरदारी घेण्याची गरज आहे, कारण अशा हल्ल्यामुळं फक्त तुमच्या वस्तूच नाही तर तुमचा जीवही जाण्याची शक्यता आहे.